नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. कसे आहात मंडळी? Princess Aarvi चॅनल तुम्ही प्रवीण सर्वांचं मंडळी स्वागत करता आहे. तर मंडळी सकाळच्या वाजलेले आहेत साडे अकराचं टायमिंग आहे. आम्ही सकाळी स्कूलला मुलांना सोडून आलेलो आहे. आत्ताच आता नाश्ता केलेला आहे मंडळी. नाश्त्यामध्ये पोहे आणि चहा घेतलेला आहे. तर आता आम्ही परत जाणार आहोत स्कूलला, म्हणजे मुलांना आणायला. मुलांचं स्कूल जे आहे ते सुटलेलं आहे, म्हणजे अजून एक दहा मिनटं तर कमी आहे, दहा पंधरा मिनटं. तर आता आम्ही दहा पंधरा मिनटात निघणार आहे. मंडळी कसे आहात? तर बघू शकता आम्ही मुलांना स्कूलमध्ये घेऊन आलेलो आहे. तर प्रियानं शाबू बनवायला घेतलेला आहे, कारण मला खूपच भूक लागलेली आहे. इकडे बघू शकता दोन कार्टून आमचे कार्टून बघत बसलेले आहेत. तर ते एकदम मग्न झालेले आहेत, त्यांना आजूबाजूचं पण कळत नाही. आता शाबू खाणार आहेत दोघे पण. तुम्ही म्हणणार हे चाललंय काय? तर मंडळी बघू शकता गावाकडून आणलेले नारळ होते, तर ते फोडलेले आहेत देवाला. त्याच्यानंतर जे खोबरं आहे ते आम्ही किसायला चालू केलेलं आहे. म्हणजे की ह्या ग्राइंडरमध्ये बघा पूर्णपणे खोबऱ्याचा जो खिसा आहे तो काढलेला आहे आणि एकदम व्यवस्थित निघलेला आहे. आता ह्याच्यापासून मंडळींना काय बनवायचं सांगतो तुम्हाला. बर्फी बनवणार आहोत. म्हणजे की बर्फी म्हणजे जशी आपल्याला दुकानात बर्फी मिळते ना, एकदम भारी गोड टेस्टी टेस्टी जशी बेकरीमध्ये मिळते, तर तशी मंडळी आज जे आहे ते बर्फी प्रिया करायला लागलेली आहे. तर बघू शकता जो खीस आहे तो पूर्ण कढईमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतरची स्टेप आहे
एक चमचाभर तूप घालायचं आहे.
मंडळी त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे, कारण हे आम्ही मुलांना देणार आहोत. मुलं नॉर्मली जे आहेत ते खोबरं वगैरे खात नाहीत, तर त्याच्यामुळं त्यांना एकदम भारी आहे आणि त्यांच्यासाठीच आहे, छोटीशी म्हणजे थोडीशीच आहे. तर मंडळी बघू शकता आता साखर टाकलेली आहे, तूप टाकलेलं आहे, हलवून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर जे आहे ते पूर्ण हलवून घ्यायला लागलेले आहे प्रिया. आता आपण बघूया, मलाही माहीत नाही आहे तर कसं करते. तर मंडळी बघू शकता. तर मंडळी हे जे आहे ते पूर्णपणे आता काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये. <clears throat> आता हे काढून घेतल्यानंतर ना इथंच बर्फी मंडळी प्रिया करणार आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण असं प्लेन आहे, म्हणजे जसा आकार द्यायचा आहे त्या बर्फीचा त्यानुसार आपण करायचा आहे. बघू शकता एकदम बर्फीसारखी आता बर्फी होणार आहे. तर घट्टमुट्ट एकदम झालेली आहे. तर वरती जे चाकून आहेत तर त्याच्यानंतर ती बर्फीसारखे भाग करणार आहेत.
तर बघू शकता मंडळी, एकदम बर्फीसारखं झालेलं आहे आता. आणि त्याच्यानंतर मंडळी जेव्हा आपण भाग करून टाकतो ना तर त्याच्यानंतर पण थोडा वेळ थांबायचा आहे, म्हणजे ती वाळली पाहिजे बर्फीसारखी खडखडीत. तर इथं बघू शकता त्याचे जे आहे ते छोटे छोटे भाग करत आहे, म्हणजे की मुलांना लगेच उचलून घेता येतील आणि खाता येतील. आता मंडळी हे झालं मुलांचं. तर आमचं जे आहे ते आज डोसा करणं चालू आहे प्रियाचं. तर मला भूक लागलेली होती, प्रियाला म्हणून लवकर कर. इकडं खरडा पण केलेला आहे, खरडा मला वाटते कढीसाठी बनवून ठेवलेला आहे. तर इकडं बघू शकता आता डोसा बनल्यानंतर मी लगेचच खायला घेणार आहे गरमागरम. तर आता बघू शकता इथं बटर तेल काय असेल ते लावलेलं आहे तव्याला आणि त्याच्यानंतर आपला डोसा जो आहे तो टाकलेला आहे. तर अशा पद्धतीनं मंडळी डोसा आपला होत आहे. तर मंडळी डोसा कोणाकोणाला आवडतो कमेंट करा. तर मला तर खूप डोसा आवडतो मंडळी, फक्त एवढंच की डोसा एकदम छान झाला पाहिजे आणि त्याच्यासोबत चटणी पाहिजे आणि जी बटाट्याची भाजी असते ती हवी आहे. तर हे जर सगळ्या गोष्टी असतील ना तर मला डोसा खायला एकदम भारी वाटतं. तर मंडळी बघू शकता आपला डोसा खालून जो आहे तो पूर्णपणे आता वरती करत आहेत, म्हणजे दुसरी बाजू जी आहे ती त्याची टाकली जात आहे. तर अशा पद्धतीनं
विंचरते दाखव. बघा आमची आरवी विंचरत आहे केस आणि तिचा
पण मला असं करायचं आहे.
कसं आरशामध्ये.
असं. हा.
अरे तुला केसच कमी आहे, तू कसं करणार?
नाही, मला तरी तरी पण करायचं आहे.
अरे म्हणून तर दूध प्यायला सांगतो ना. बर, हळूहळू केस वाढायला लागलेत. आता दूध वगैरे पिते, भात खाते, भाजी खाते, आता वाढणार केस तुझे.
भात भाजी खाल्ल्या, दूध पिल्यावर, आता तर काजू डंग खाल्ल्यावर, लाडू खाल्ल्यावर, फिरायला गेले की मंदिरात, मग मंदिरात चार वाजता केस वरणारच.
हो वाढणार की केस.
आणि वाढले झाल्यावर पुन्हा दुसऱ्या रात्री जाणार मंदिरात.
हो.
मंडळी आरवीबरोबर गप्पा मारोस तरच इकडं आपला डोसा जो आहे तो पूर्णपणे बनलेला आहे. तर एक का दोन डोसे केलेले आहेत, तर आता मीच खाणार आहे, बाकी कोणी खाते का मला माहीत नाही आहे. आरवी आणि भैया जे आहेत ते आधीच खाऊन बसलेले आहेत. तर मंडळी बघू शकता आपला डोसा जो आहे तो पूर्णपणे बनलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ज्या वड्या किंवा काय बर्फी जी होती ना तर ती बर्फी वाळून एकदम व्यवस्थित बनलेली आहे. त्याचा आकार व्यवस्थित नाही दिलेला पण बर्फी बनलेली आहे. तर मंडळी तुम्हाला बर्फी कशी वाटली कमेंट करा. मंडळी आम्हाला तर खूप आवडलेले आहेत. तर मंडळी आता आम्ही बाहेर आलेलो आहे, थोडीशी बटाटे वगैरे घ्यायची होती. तर बटाटे सॉरी बटाटे नाही लसूण घ्यायचं होतं. तर मंडळी बघू शकता इथं लसूण घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर परत आम्ही चाललेलो आहे घरी. आता मंडळी भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.